गौतमी पाटीलच्या ज्या ड्रायव्हरनी उडवलं आणि तो आता ICU मध्ये आहे, परंतु ह्या गौतमी पाटीलला लाज वाटत नाही का? सेलिब्रिटी आमच्या जीवावर झाली आणि आमच्या पैशावरती मजा करती, तर संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये आणि विदेशामध्ये सुद्धा आम्ही तिचे कार्यक्रम बंद करू, एवढं लक्ष ठेवा.
राजकीय लोकांना हा चालता फिरता डान्स बार हवाय. त्यांना माणुसकी म्हणून थोडी सुद्धा हे नाही की आपल्या गाडीमुळे एक व्यक्ती आपला जर ICU मध्ये गेलेला आहे, एक कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे, की त्या बाईने जाऊन एक विचारपूस करावी की मी आहे तुमच्या सोबत.
तिला पाठीशी घालण्यासाठी कुणी सरकारी कुठलाही माणूस असो, मंत्री असो, खासदार असो, नगरसेवक असो, त्यांना सुद्धा आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि पोलीस देखील काही माहिती दडपण्याचा प्रयत्न करत जर असतील तर ते आम्ही होऊ देणार नाही. आणि गौतमी पाटीलचे कार्यक्रम मोठमोठे प्रतिष्ठित लोक ठेवतात, त्याच्यामुळे त्यांचा मान सन्मान, अरे नको तिला आपण बाजूला काढू, तिला आपण बाजूला काढू, तिला बाजूला काढू देणार नाही.
आज तुम्ही आंदोलन केलंय, नेमकी मागणी काय आहे आणि हे आंदोलन कशासाठी?
हा आंदोलन करण्याच्या पाठीमागचा एकच हेतू आहे की जो आमचा रिक्षा ड्रायव्हर आहे सामाजी विठ्ठल मरगळे, हा व्यक्ती रिक्षा ड्रायव्हर आहे आणि जे जे आता सेलिब्रिटी झालेले आहेत, महाराष्ट्रात सेलिब्रिटी झालेले आहेत, त्या लोकांना एकेकाळी आमचे रिक्षावाले, टेम्पोवाले रात्री अपरात्री घरी नेऊन सोडतात आणि त्या रिक्षावाल्याला या गौतमी पाटीलच्या ज्या ड्रायव्हरनी उडवलं आणि तो आता ICU मध्ये आहे आणि तो मरणाच्या दारामध्ये तिथं आहे, परंतु ह्या गौतमी पाटीलला लाज वाटत नाही का? सेलिब्रिटी आमच्या जीवावर झाली आणि आमच्या पैशावरती मजा करती, तर संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये आणि विदेशामध्ये सुद्धा आम्ही तिचे कार्यक्रम बंद करू, एवढं लक्ष ठेवा. मी गनिमीकावा युवा सेवा संघाचा प्रदेश अध्यक्ष म्हणून प्रवीण येवले बोलत आहे आणि आमच्या अध्यक्ष संजय भाऊ वाघमारे यांच्या माध्यमातून हे साधं आंदोलन आम्ही आता पुकारलेलं आहे. परंतु तुम्ही जर दखल घेतली नाही आणि तिला पाठीशी घालण्यासाठी कुणी सरकारी कुठलाही माणूस असो, मंत्री असो, खासदार असो, नगरसेवक असो, त्यांना सुद्धा आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
पुणे पोलिसांनी तर क्लीन चिट दिली आहे, Gautami Patil गाडीत नव्हती असं म्हणताय.
हा, पुणे पोलिसांनी क्लीन चिट दिली असं तुम्ही म्हणताय, पण ते फुटेज आणि अजून काय काय खरी माहिती समोर आलेली नाही आणि पोलीस देखील काही माहिती दडपण्याचा प्रयत्न करत जर असतील तर ते आम्ही होऊ देणार नाही.
पोलीस का दडपण्याचा प्रयत्न करतात?
हा सेलिब्रिटी झाला, आता माझ्यासारखा मी सुद्धा कलाकार आहे, आम्ही रस्त्याने चाललो तो सेलिब्रिटी म्हणून लोक आम्हाला डिमांड देतात, मानतात, याचा अर्थ आम्ही कुठलंही गैरकृत्य करायला आम्हाला मोकळीक ते देत नाहीत आणि त्यांनी द्यावी नाही, हा आमचा प्रश्न आहे. आणि गौतमी पाटीलचे कार्यक्रम मोठमोठे प्रतिष्ठित लोक ठेवतात, त्याच्यामुळे त्यांचा मान सन्मान, अरे नको तिला आपण बाजूला काढू, तिला आपण बाजूला काढू, तिला बाजूला काढू देणार नाही.
राजकीय प्रचारासाठी थोडक्यात गौतमी पाटीलचा पूर्णपणे वापर केला जातो, त्यामुळे राजकीय लोकांना हा चालता फिरता डान्स बार हवाय.
वापर करून, हा. हा.
राजकीय.
जे बी कोण असतील, ज्यांनी ज्यांनी आता आमच्या बिबेवाडीला पण ठेवला होता, बिबेवाडीला सुद्धा हा स्टेज शो झालेला आहे. अहो, 30 तारखेला त्या माणूस ऍक्सिडेंट झाला, तो ICU मध्ये आहे. ह्यांना माणुसकी म्हणून थोडी सुद्धा हे नाही की आपल्या गाडीमुळे एक व्यक्ती आपला जर ICU मध्ये गेलेला आहे, एक कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे, की त्या बाईने जाऊन एक विचारपूस करावी की मी आहे तुमच्या सोबत.
Gautami Patil ही त्या गाडीची मालकीन जरी असली आणि मात्र ती गाडी चालवत नव्हती आणि ती त्या ठिकाणी नव्हती असं पोलिसांचं म्हणणं आहे.
एक लक्षात ठेवा,
कारवाई होणं तिच्यावर शक्यच नाही.
आम्ही काय म्हणतो की जरी समजा ती गाडी चालवत नव्हती, ती गाडी तही नव्हती, परंतु गाडी तुमच्या मालकीची होती, चालवत तुमचे कर्मचारी होते, बरोबर आहे? ते तुम्हाला न्यायला, ड्रॉप आणायला काहीतरी करत होते. आमचं म्हणणं काय आहे की तुम्ही एक ह्या महाराष्ट्राच्या जनतेच्या जीवावरती मोठे झालेले आहेत, तुमची नैतिक जबाबदारी नाहीये का की बाबा आपल्यामुळे एखाद्याचं घर उद्ध्वस्त झालंय तर आपण त्याला काहीतरी मदत करावी, त्याला सहानुभूती दाखवावी? ही तुमची नैतिक, म्हणजे तुम्ही इतकी माणुसकी सोडून दिलेली आहे का की एक कुटुंब उद्ध्वस्त झाले आणि तुम्ही आपल्या हसत खेळत तुमचे अश्लील डान्स शो चालू आहेत? हे कितपत योग्य आहे? हे महाराष्ट्राला शोभणं आहे का?
आता मागणी काय आहे?
आमची एकच मागणी आहे, Gautami Patil यांनी रिक्षा चालकाच्या कुटुंबियांना काहीतरी सामाजिक मदत केली पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभा राहिली पाहिजे आणि त्यांना मदत केली पाहिजे. जर त्यांनी त्यांना मदत नाही केली, हे तर ठीक आहे, आज आम्ही आता एक सुरुवात केलेली आहे, नंतर महाराष्ट्रात सगळे रिक्षावाले रस्त्यावर उतरू शकतात. रिक्षावाले, आज रिक्षावाला म्हणजे कष्ट करणारा एक कुटुंबातला महत्वाचा घटक आहे, संपूर्ण कुटुंब त्याच्या जीवावर चालतंय. आज जर तुम्ही लाखोनी पैसे कमवता, तुम्ही करोडोनी पैसे कमवता, तर तुमच्यामुळे एखादा जखमी झालाय, तुम्ही त्याला मदत करू शकत नाही? कसले तुम्ही सेलिब्रिटी? पैसे कुणाच्या जीवावर कमवले? या सगळ्या प्रेक्षकांच्या जीवावर ना. आज तोच प्रेक्षक तुमच्या गाडीने जखमी झालेला आहे, मग तुमचं त्यात तुमचं कर्तव्य नाहीये मदत करण्याचं? एक माणुसकी म्हणून आपण नाही हे करू शकत का? नैतिक जबाबदारी नाही का त्यांची? चला, कायद्याच्या बाजूने तुम्ही म्हणला त्यांना क्लीन चिट दिली, पण आमच्या दृष्टिकोनातून ती क्लीन चिट नाहीये. जर समजा त्यांनी ड्रायव्हर चेंज केला असेल तर ते त्या गुन्ह्यामध्ये सहभागी आहे, म्हणजे त्यांनी आरोपीला मदत केलेली आहे. ड्रायव्हर चेंज करण्याचा त्यांनी गुन्हा केलेला आहे.
दुसरी गोष्ट, या सगळ्या प्रकरणानंतर पीडित कुटुंबाच्या सदस्यांवरती खरं तर आरोप होत आहेत की हा सगळा प्रकार जो चालू आहे तो गौतमी पाटील कडून पैसे उकळून घेण्यासाठीचा हा प्रकार आहे.
जर पैसे उकळायचेच असते तर त्यांनी FIR केली असती का? आज त्यांचे कुटुंब इथं आहेत. पैसे उकळायचं प्रकरण कधी असतं की बाबा आम्ही कंप्लेंट करत नाही, आम्हाला काहीतरी मदत करा, त्याला पैसे उकळणं म्हणतात. ऑलरेडी FIR दाखल झालेली आहे, ऑलरेडी त्या ड्रायव्हरवरती गुन्हा दाखल झालेला आहे. फक्त पोलीस तपास पाहिजे तसा आम्हाला जसा पाहिजे तसा तपास होत नाहीये. त्यांनी जो ड्रायव्हर चेंज केला, 100% ड्रायव्हरने ड्रिंक केलेली होती.
म्हणजे तुमचा पोलिसांवर आरोप आहे?
आमचं एकच म्हणणं आहे की तो जो ड्रायव्हर कोण खरा ड्रायव्हर आहे ना, तुम्ही त्याला अटक करा. आज तुम्ही पोर्च ऍक्सिडेंट मध्ये बघितलेलं आहे की रक्ताचे नमुने, दारूचे नमुने कसे चेंज केले जातात.
तुम्ही काय पुरावा करताय.
आमच्या एकच त्या गौतमी ताईंना एकच सांगणे,
पाठपुरावा तुम्ही काय करताय?
आम्ही आता पोलिसांनाही जाऊन परत एकदा लेटर देणार आहे की तो खरा ड्रायव्हर तोच होता, हे तुम्ही ते सिद्ध करून दाखवा. की जरी तुम्ही सीसीटीव्ही फुटेज दाखवत असाल.
Gautami पाटीलचे शो बंद करणार?
हो, 100%.
100%. आजचा इंदापूरचा आता मला कळा,
चलो इंदापूर,
आजचा इंदापूरचा जर शो असेल,
विजय असो, चलो इंदापूर.
आजचा जर इंदापूरचा जर शो असेल तर 100% आमची गनिमी कावा संघटना टीम इंदापूरला जाऊन तो शो बंद पाडणार आणि बंद पाडल्याशिवाय राहणार नाही.
जाणार.
आमची एकच मागणी आहे, कुटुंबाला मदत, एक गरीब कुटुंबाला मदत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.